Hello students, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Easy English grammar for 8 9 10. शब्द पाठांतर ही आपण सिरीज सुरू केलेली आहे. त्यामध्ये आपण काल काही शब्द घेतले होते आणि त्या शब्दांचे अर्थ आणि शब्दाची एक ट्रिक पाहिली होती की ज्यामध्ये शब्द कशा पद्धतीनं कमी वेळेत जास्त कालावधीपर्यंत आपण ते लक्षात ठेवू शकतो आणि पाठ पटकन करू शकतो. त्याची ट्रिक आपण पाहिली. त्या ट्रिकच्या मदतीने पहा, ही आहे माझी मुलगी तनिष्का.
Hi everyone.
तनिष्काने सुद्धा त्या ट्रिक्सच्या मदतीने शब्दपाठ केलेले आहेत. आज आपण पाहणार आहोत, तुम्ही सर्वजण सुद्धा तनिष्कासोबतच या सर्व शब्दांची प्रॅक्टिस करणार आहात. मी तनिष्काला म्हटलं की तुला मी काल शब्द दिले होते, त्या शब्दांचं आपण रिविजन करूया. तुम्ही सुद्धा ते शब्द येतात का हे पाहायचं आहे. या पद्धतीने आपण शब्दांचं रिविजन करणार आहोत. मी आज तनिष्काला शब्द विचारेल, त्याच वेळेस तुम्ही सुद्धा ते शब्द तुम्हाला येतात का ते जरूर पाहायचे आहेत. याच पद्धतीनं रिव्हिजन केलं तर तुमचं शब्द पाठांतर तर नक्कीच होणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला एक कॉन्फिडन्स येईल, तुमच्या जिभेला शब्द इंग्रजीमध्ये बोलण्याची सवय पण लागेल. सो त्यासाठी आपण सुरुवात करूया. Tanishka, are you ready?
Yes, I am ready.
Okay. So बघा, तनिष्काने काल अगदी कमी वेळेमध्ये, अगदी 5ही मिनिट लागले नव्हते, तिनं 5 शब्द पाठ केलेले आहेत. चल तर मग तनिष्का, रिवाईज करूया.
हो.
बघ, चल मग पहिला शब्द सांग, success.
SUCCESS success म्हणजे यश.
Yes, very good. आता दुसरा सांग शब्द, successful.
SUCCESSFUL successful म्हणजे यशस्वी.
Very good. Successfully.
SUCCESSFULLY successfully म्हणजे यशस्वीरित्या.
Very good. आता बघ तनिष्का, पहा 3 शब्द तनिष्काने किती अगदी एकही मिनिट लागला नाही तिला ते शब्द ती सांगू शकली, कारण एका लिंकने ते शब्द आहेत. याच लिंकने अशाच पद्धतीच्या लिंकचे शब्द आपण देणार आहोत, जेणेकरून तुम्हाला त्या लिंकमुळे हे शब्द जे आहेत ते लक्षात ठेवायला अजिबात गोंधळ होणार नाही. तनिष्का, या शब्दांच्या सोबत मी कंसामध्ये त्या शब्दांचे पार्ट्स ऑफ स्पीच पण दिले होते, तू त्यावर सुद्धा फोकस करतेस की नाही?
हो.
बरोबर, व्हेरी गुड. पहा, शब्दांसोबत मी शब्दांमध्ये कंसामध्ये त्या शब्दांची जात पण दिली होती, म्हणजे केवळ तुम्हाला शब्दपाठ होणार नाही तर त्याचं पार्ट्स ऑफ स्पीच सुद्धा तुम्हाला समजायला लागेल. आणि तुम्हाला एखाद्या शब्दाचं पार्ट्स ऑफ स्पीच बदलून विचारलेलं असेल एक्झाममध्ये तर तुम्ही तेही अगदी सहज सांगू शकाल. त्याला फारसं लहान मुलांना वगैरे ते पाठ करायला द्यायची गरज नाही. जसं की समजा सक्सेस हा नाऊन फॉर्म आहे तर लहान मुलांनी एन नाही पाठ केलं तरी चालेल, परंतु जे कुणी करू शकतात, ज्यांना ते लक्षात ठेवायला सोपं जाईल, त्या विद्यार्थ्यांनी मात्र त्याच्या पार्ट्स ऑफ स्पीच सहित तो शब्द लर्न करा. तनिष्का, बघ, तुला सक्सेस शब्द सांगितला जो की नाऊन फॉर्म होता, त्याचा आता मी तुला वर्ब फॉर्म विचारते. सांग बरं आता spelling succeed.
SUCCEED succeed म्हणजे यशस्वी होणे.
Very good. बघा, सक्सेस हा शब्द नाऊन फॉर्म आहे आणि त्याचा वर्ब फॉर्म आहे सक्सीड. तर हाही डिफरन्स तुम्हाला ॲटोमॅटिक पाठ होऊन जाईल. आणि बघा, तुम्ही जर घड्याळ लावून पाहिलं तर अगदी तुम्हाला 2च मिनिट लागतात पूर्ण शब्द रिवाईज करायला. तनिष्का, आता एकच शब्द राहिला आहे, सांग बरं unsuccessful.
UNSUCCESSFUL unsuccessful म्हणजे अयशस्वी.
Very good. बघ आता पहा, सक्सेसफुल आणि अनसक्सेसफुल हे दोन अपोजिट वर्ड्स आहेत, हेही तुमच्या लक्षात येईल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं जर तुम्ही दररोज शब्दांचं रिविजन केलं, शब्दपाठ केले आणि ते झालेत का हे जर विचारायला लावलं आणि आमच्यासोबत तुम्ही या पद्धतीनं जर हे शब्द रिवाईज केलेत तर निश्चितच खूप कमी वेळेमध्ये तुमचं भरपूर शब्द पाठांतर होणार आहे. आणि पहा, तुम्ही याच पद्धतीनं आमच्यासोबत 5 ते 10 मिनिटाचा वेळ दररोज द्या, कारण अशा पद्धतीचे हे शब्द आपण जी सिरीज सुरू केली यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारे, खूप मॅजिकल मेथडने आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे शब्द खूप वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धतीने आपण शिकणार आहोत. आणि त्यासाठी तुम्हीसुद्धा आमच्यासोबत राहा. तुमच्या मम्मीला, तुमच्या बहीण भावंडांना सुद्धा आमच्यासोबत हा व्हिडिओ पाहण्यासाठी जरूर सोबत ठेवा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर
लाईक, शेअर, सबस्क्राईब करून जा.
सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला चॅनलमध्ये या आजच्या अशाच प्रकारच्या शब्दांसारखेच अनेक अनेक वेगवेगळे प्रकारचे शब्द तुम्हाला पाठ करायला आणि शिकायला मिळणार आहेत. चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नोटिफिकेशन वेळेवर मिळेल आणि तुमचा उन्हाळ्यातील सुट्टीमधला हा जो उपक्रम असणार आहे तो तुम्हाला खूप काही देऊन जाईल. तुम्ही अगदी इंग्रजीमध्ये बोलूसुद्धा शकाल. ओके, चला तर स्टुडंट्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. आणि हो, तुम्ही आमचा हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Thank you so much for watching.